नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
यवतमाळ येथून बार्शी तालुक्यात आलेला वाघ हा आता बार्शी तालुक्यातील येडशी परिसरामध्ये रानडुक्कर फस्त करत आहे. या परिसरात रानडुकरांची संख्या जास्त असल्यानं त्याला आता सहज शिकार मिळत असल्याचं वन्यजीव अभ्यासकांनी सांगितलंय. कारी येथे वाघानं रानडुक्कर मारल्याचं स्पष्ट झालं होतं. तसंच उसात असलेल्या या भटक्या डुकरांची त्यानं शिकार केली आहे. गावातील काही जनावरांवर देखील हल्ला झाला होता. या परिसरात बिबट्या असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळं हा हल्ला वाघानं केला की बिबट्यानं केला हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नाही. वाघाने एका गायीवर हल्ला केला होता. शेतकऱ्यानं कुऱ्हाड उगारल्यामुळं वाघ पळून गेल्याचं सांगितलं जात आहे. माणसाला पाहून तो पळून गेला. यावरून वाघ माणसाला घाबरत असू शकतो असंही म्हटलं जात आहे. बार्शी आणि येडशी परिसरात हरिण, सांबर, नीलगाय या देखील आहेत. त्यामुळे त्याला आता खाण्यास पुष्कळ खाद्य असल्यानं वाघ आता याच परिसरामध्ये वावरत असल्याचं स्पष्ट होत आहे. परंतु वाघाच्या या वावरामुळं बार्शी तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.